तुम्ही जर पहिल्यांदाच नारळी भात करत असाल ना तर ह्या सोप्या पद्धतीने जर केलात ना तर तुमचा नारळी भात अजिबात बिघडणार नाही आणि चवीला एकदम भन्नाट होणार. नमस्कार, Sonali Recipe and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नारळी पौर्णिमा म्हटली की नारळी भात हा आलाच. त्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत, तिवारचे बासमती तांदूळ आहेत. त्याच वाटीने मी ओलं खोबरं नारळ किसून घेतलं आहे आणि सगळं हे साहित्य मी एकाच वाटीने घेतलं आहे, म्हणजे गूळ पण मी 1 वाटी घेतलं आहे. खडा मसाला मी दालचिनी 2 तुकडे घेतले आहेत, 3 वेलची घेतली आहे हिरवी आणि 4 लवंग घेतली आहेत. ह्यामुळे भाताला छान असा सुगंध येतो आणि चवीला पण खूप छान लागतो. इथे अर्धी वाटी मी काजूगर घेतले आहेत. काजूगर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हेच एवढं साहित्यामध्ये भात तयार होतो. आता हे जे तांदूळ आहेत ते मी स्वच्छ धुवून घेते 2 ते 3 पाण्याने आणि भरपूर पाणी टाकून 10 मिनिटं भिजत ठेवते. यामुळे तांदूळ मोकळा पण होतो आणि पटकन शिजला जातो. आता एका बाजूला मी कढई ठेवून घेतली आहे, 2 चमचे इथे तूप टाकून घेते आणि आपण जे काजूगर घेतले आहेत ना त्याचे तुकडे मी करून घेतले आणि ते असे थोडंसं तुपावर भाजून घ्यायचे. असं भाजून घेतल्यामुळे भातात त्याची चव पण छान लागते. 1 चमचाभर मनुका घेतले ते पण मी भाजून घेतले. तुम्हाला घालायचे असतील तर घाला, नाही घातला तरी चालेल. आपण जो खडा मसाला घेतलाय तो 2 मिनिटं इथे भाजून घ्यायचा आणि जे तांदूळ आपण भिजत ठेवलेले ना ते ह्यामध्ये टाकून फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचं. असं केल्यामुळे भात मोकळा होतो आणि चांगल्या पद्धतीने शिजला जातो. आता हा इथे बघाल तर 2 ते 3 मिनिटं मी चांगलं तुपात परतून घेते आहे आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने इथे 2 वाटी मी पाणी टाकून घेते. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं. पाणी जर जास्त झाला तर भात चांगला होत नाही, चिकचिकीत होतो. आणि झाकण लावून मी 2 मिनिटं हे वाफ काढून घेते. असं केल्यामुळे भात चांगला शिजला जातो. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं. पाव चमचा मी इथे मीठ टाकून घेते. पुन्हा झाकण लावून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेते. आपण जो भात शिजवतो ना तो 80% शिजला पाहिजे. आता हा मी थंड करून घेते. दुसऱ्या कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तूप टाकून आपण जे गूळ बारीक चिरून घेतले ते यामध्ये टाकून घ्यायचं. याचा पाक वगैरे नाही करायचा. थोडंसं विरघळलं की ओलं खोबरं टाकून हे पुन्हा शिजवून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, जे गुळाचे खडे असतात ते विरघळले जातात आणि भातामध्ये कुठे गोड कुठे कमी असं लागत नाही. छान असं विरघळलं गेलं आहे. आता आपण जे ड्रायफ्रूट जे भाजून घेतले आहेत काजू आणि द्राक्ष ती यामध्ये टाकून घ्यायची. असं केल्यामुळे भाताला सगळीकडे हे लागलं जातं. आणि आपण जो भात शिजवून घेतलाय ना तो थोडा थोडा टाकून मिक्स करून हा परतून घ्यायचा. असं केल्यामुळे सगळीकडे खोबरं आणि जे गुळाचं सारण आपण केलंय ना ते चांगल्या पद्धतीने नारळी भाताला लागलं जातं. आता इथे बघाल तर छान असा याला रंग आला आहे. 2 मिनिटं मी पुन्हा वाफ काढून घेते. इथे एक लक्षात ठेवायचं, जास्त वाफ काढायची नाही कारण गूळ असल्यामुळे तो भात कडक होतो. आता परतून घेते. इथे छान असा झाला आहे. आता इथे एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर रंग हवा असेल ना पिवळसर तर इथे पिवळा रंग टाकून घ्यायचा दुधामध्ये मिक्स करून. हा रंग तुम्ही थोडा थोडा टाकू शकता. रंग असा पण आरोग्यासाठी चांगला नसतो, म्हणून मी एकदम लाईट कलर घेतला आहे आणि थोडासा टाकून देते. इथे तुमच्याकडे केसर असेल तर दुधामध्ये भिजवून ती पण टाकला तरी चालेल. आता भात बघाल तर छान असं झाला आहे, मऊसूत एकदम छान असं झालं आहे आणि छान घमघमाट वास पण सुटला आहे. आता अशा पद्धतीने थंड करून घ्यायचं. एका भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, काजू लावून घ्यायचे तुकडे करून आणि त्यामध्ये हा भात असा दाबून भरून घ्यायचा. अशा पद्धतीने जर सजावट करून ठेवला तर अजूनच छान दिसतं. बघाल तर बघा छान असा झाला आहे. आता मी हा ताटामध्ये उलटा करून घेते. असं ताट ठेवायचं त्या भांड्यावर आणि परतून घ्यायचं. तूप लावल्यामुळे एकदम पटकन हे भात निघाला जातो. बघू शकता छान असा झाला आहे, मोकळा आणि सुटसुटीत असा हा नारळी भात तयार होणार. आणि पहिल्यांदाच जर करत असाल ना तर अशा पद्धतीने एकदा करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि चवीला पण खूप छान लागतो, अजिबात बिघडत नाही. एकदा नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.